ओम शांती. 18 सप्टेंबर 1969ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे त्रिनेत्री त्रिकालदर्शी आणि त्रिलोकीनाथ बनण्याच्या युक्तिया. बापदादा म्हणतात, जर आपल्या आणि इतरांच्याही आकृतीला न पाहता अव्यक्तला पाहाल तर आकर्षण मूर्त बनाल. आकृतीच्या आतमध्ये जे आकर्षण रूप आहे त्याला पाहिल्याने इतरांनाही आकर्षण होईल. अव्यक्त बनणे आवडते तरी पण क्यूमध्ये जातात. व्यक्तमध्ये आल्याने व्यर्थ संकल्प येतात, व्यर्थ कर्म होतात. व्यक्तमध्ये लवकर येतात, अव्यक्तमध्ये टिकायला वेळ लागतो. याचे कारण काय आहे? देह अभिमान का येतो? सगळे माहीत आहे तरीही काय करतात? देह अभिमानापासून देही अभिमानी कसे बनायचे हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण जाणत असताना, मानत असतानाही देह अभिमानमध्ये येण्याचे कारण आहे की देहाचे आकर्षण राहते. या आकर्षणापासून दूर होण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. बापदादा म्हणतात, हे आकर्षण दूर करायचे असेल तर एकतर त्यापासून दूर जावे लागेल, नाहीतर मध्ये अशी काही गोष्ट ठेवायची की ज्यामुळे आकर्षण होणार नाही. बापदादा म्हणतात, या प्रकारे हा देह अभिमान व्यक्तभाव आहे, हा चुंबकप्रमाणे आहे. इच्छा नसतानाही त्यामध्ये येऊन जातात. मग मध्ये काय ठेवणार?
सर्वशक्तिमान बापाला पूर्ण जाणतात का? बापदादा विचारतात. एकच शब्द आहे, स्वतःला आणि सर्वशक्तिमान बापाला पूर्ण रीतीने जाणणे. जाणण्यासाठी संयम पाहिजे. जेव्हा संयम विसरता तेव्हा सर्वशक्तिमानलाही विसरता. जर संयम कमी आहे तर स्वतः आणि सर्वशक्तिमानचं मिलन कमी आहे. संयम ठीक आहे तर स्थिती पण ठीक आहे. हे देहाचे आकर्षण नेहमी नेहमी आपल्याकडे आकर्षित करते. जर मध्ये संयम म्हणजेच नियम ठेवले तर देहाचे आकर्षण स्वतःकडे आकर्षित करणार नाही. यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. स्वतःची आठवण, संयम आणि समय. ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवल्याने काय होईल? त्रिनेत्री, त्रिकालदर्शी, त्रिलोकीनाथ बनून जातील. संगमयुगचे मुलांचे हे सगळे टायटल आहेत, ते प्राप्त होतील. स्वतःला जाणल्याने सर्वशक्तिमान मध्ये येतो. म्हणून या तीनही गोष्टीकडे लक्ष ठेवायचे आहे. कोणत्याही चित्राला म्हणजे शरीराला पाहत असताना चित्राच्या आतमध्ये जे चेतन आहे त्याला पाहायचे आहे. चित्राचे जे चरित्र आहे त्या चरित्राला पाहायचे आहे. चेतन आणि चरित्र पाहिले तर देहाच्या भानपासून दूर होता येईल. प्रत्येकामध्ये कोणते ना कोणते चरित्र नक्कीच आहे, कारण ब्राह्मण कुलभूषण चरित्रवान आहेत. फक्त एका बापाचेच चरित्र नाही, पण बाबांच्या बरोबर जे मदतगार आहेत त्यांचेही चलन चरित्र आहे. चरित्राला पहा आणि चेतन वा विचित्रला पहा. विचित्र आणि चरित्र ह्या दोन गोष्टी लक्षात राहिल्या तर देहाचे आकर्षण जे स्वतःकडे ओढते ते ओढणार नाही. वर्तमान वेळी हाच पुरुषार्थ करायचा आहे.
बाप दादा म्हणतात, मुलांमध्ये आसक्ती येते. आसक्तीच्या ऐवजी जर स्वतःला शक्ती समजले तर आसक्ती संपून जाईल. कोणतीही आसक्ती असो, मग ती देहाची असो की देहाच्या पदार्थांची असो, त्यावेळेस कोणतीही आसक्ती उत्पन्न झाली तर त्यावेळेस हे लक्षात ठेवायचे, मी शक्ती आहे. शक्तीमध्ये आसक्ती येणार नाही. बापदादा म्हणतात, पहिला पहिला वायदा विसरून जातात. जे म्हणाल ते करू, जे खाऊ घालाल ते खाऊ, जिथे बसवाल तिथे बसू, हा वायदा केला होता. बाबांनी तर म्हटले नाही व्यक्त वतनमध्ये बसा. रावणालाही पहिले मारतात मग जाळतात. मर्जीवा तर बनले पण एकदम राख झाली नाही. सरेंडरचा अर्थ तर खूप मोठा आहे, माझे काहीच नाही. सरेंडर झाले म्हणजे तन मन धन सगळंच अर्पण. मन अर्पण केले तर त्या मनामध्ये संकल्प उठू शकत नाही, तनाने विकर्म होऊ शकत नाही, धनाने विकल्प अथवा व्यर्थ कार्यामध्ये लावू शकत नाही. याने सिद्ध होते की देऊन पुन्हा वापस घेतात. ज्याने मन दिले त्याची अवस्था काय असेल? मन मनाभव. मन तिथेच लागून राहीन. हा मंत्र कधी विसरणार नाही. मोहजीत बनण्यासाठी आपला वायदा लक्षात ठेवायला पाहिजे. ओम शांती.